हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत असाल? आम्ही बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे मुंबईचा राजा पहा बघायला. तर तुम्ही बी दर्शन घेऊन घ्या. मुंबईचा राजाचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे बाहेरून डेकोरेशन केलेलं आहे मध्ये जायसाठी. मध्ये गेल्यानंतर असं तुम्हाला बघायला भेटणार. एकदम छान सजावट केलेली होती, एकदम छान सजावट केलेली होती आणि लाईनीत आम्ही उभं होतो. कधी स्वप्नात बी सोसलेलं नव्हतं काय आमच्या संग असं घडणार. मतलब एवढं आम्हाला कमसे कम सहा सात मिनटात आम्हाला लगेच दर्शन भेटून गेलेलं होतं. आम्ही खूप विचार करून गेलेलो आम्हाला दर्शन भेटणार नाही, आम्ही बाहेरूनच फिरून येणार. पण आमच्या संग खूप छान चमत्कार झाला आहे काय, कारण की आम्हाला पटापट दर्शन भेटले. लालबागच्या राजाचं बी तसंच भेटलं आणि मुंबईच्या राजाचं बी तसंच दर्शन आम्हाला भेटलेलं आहे. तर बोलतात कोणी कोणी भरपूर वेळ लागतो, खूप लाईनीत उभं राहावं लागतं. आमच्या संग तसं काही घडलं नव्हतं, कारण की माझ्यासोबत होत्या माझ्या दोन मुली. आणि ज्याने कोणी मुंबई लालबागच्या राजाचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. त्याच्यात मी बी सांगितलेलं आहे काय आपल्याला दर्शन नाही भेटलं तर आपण परत रिटर्न येणार, पण दर्शन छान भेटलेलं आहे इथं आपल्याला. बघू शकता तुम्ही मुंबईचा राजा, एकदम छान डेकोरेशन वगैरे त्यांनी केलेलं होतं आणि एकदम आम्हाला मस्त एकदम छान डोकं वगैरे टेकायला भेटलं तिथं. मस्त गणपती बघायला भेटला, मन भरसतो पण तर. आणि असं एकदम पटापट आमचं दर्शन होणार होतं. हे कधीच आम्ही स्वप्नात बी सोसलेलं नव्हतं. आम्हाला वाटलं एवढी पब्लिक धावतात तर आम्ही रिटर्न येणार, पण ते म्हणतात ना ज्यांच्या नशिबात असतं त्यांनाच असा चमत्कार घडतो. तर तसंच आमच्यासोबत झालेलं आहे. आम्हाला एकदम छान प्रकारे दर्शन भेटलेलं आहे. माझ्या लग्नाला तेरा वर्ष झालेले. तेरा वर्षानंतर मी पहिल्यांदा एवढे मोठे मोठे गणपती बघती आहे आणि मुंबईमध्ये राहून पहिल्यांदा गणपती बघायला गेलेली आहे. त्यामुळे माझ्यासाठी तो मोठा चमत्कार आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सग सगळ्यांसोबत असं घडतं का नक्की मला कळवा. भरपूर जण आमच्या इकडचे बी बघून आले, ते म्हणतात तुम्हालाच कसं काय दर्शन भेटलं, आम्हाला तर भेटत बी नव्हतं. मी छान फोटो वगैरे बी काढला, व्हिडिओ बी काढला. आणि इथं असं बाहेर निघाल्यावर एकदम छान मार्केट भरलेलं असतं. तिथं सगळे वस्तू का असतात, आचारपासनं वगैरे, मुलींचे खेळणी, गेम वगैरे होते. तर आम्ही फक्त आचार घेतलेलं तिकडून, बाकी काय वस्तू काय जास्त काय घेतलेल्या नव्हत्या.
आणि छान होतं आचार बी तिकडचं. आणि मस्त मार्केट भरलेलं होतं, पण वस्तू क भरपूर महाग महाग होत्या, त्यामुळे आम्ही काहीच खरेदी केली नाही. फक्त आचार वगैरे घेतलेलं, कारण की माझ्या मिस्टरांना आचार वगैरे आवडतं त्यामुळे. आणि मोदक लाडू बी घेतलेले तिकडून आम्ही. मोदक लाडू घेतलेले, प्रसाद घेतलेला. आणि असे सामने गल्लीमधनं आला ना तर तुम्हाला ह्यो परिसर भेटणार छानपैकी. आणि असं सामने अजून गेलं ना तर तिथे अजून एक गणपती आहे, तर तो बी हे बघा ह्यो गणपती आहे, मी तुम्हाला दाखवते. तर ह्यो बी बघितला आम्ही. आम्ही फक्त विचार करून गेलो तो लालबागचा राजाच बघणार आणि तो बी दर्शन भेटलं तर बघणार, नाही तर रिटर्न येणार. पण नाही, देवाने आम्हाला छान दर्शन दिले, छान चमत्कार घडवलेले आहे. आम्ही दोन तीन गणपती बघून आलेलो आहेत आणि ह्यो बी गणपती बघितलेला आहे. ह्यो बी गणपती करी रोडचा कैवाडी गणपती आहे. एकदम छान गणपती होता. याचं बी डेकोरेशन एक नंबर होतं. आणि अशा प्रकारे आम्ही मध्ये गेलो. इथं बी आम्हाला लाईनीत काही जास्त वेळ लागला नाही. इथं बी छान प्रकारे माथं वगैरे टेकायला भेटले. इथं तर भरपूर वेळ आम्ही तिथं थांबलो गणपतीजवळ, एकदम छान वाटलं. मुली बी माझ्या थोड्याफार खेळल्या. डेकोरेशन बी एकदम छान केलेलं होतं. झुमर बी एक नंबर लावलेला होता आणि मस्त डेकोरेशन वगैरे होतं. भरपूर काय गर्दी नव्हती. आमच्या पुढं गर्दी होती, पण मग त्याच्यानंतर पुढं खाली झालेलं होतं एकदम. आणि मस्त मग आम्ही फोटो वगैरे घेतले तिथं. इथं मस्त असं खालती त्यांना ना बसायला मंडळचे लोक असतात ना, त्यांना बसायला बनवलेलं होतं. आणि डेकोरेशन तुम्ही बघू शकता एकदम छान आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही पुढे जातो. मी पाठवून पहिला फोटो वगैरे क्लिक करून घेतले मी, कारण की पुढे गेल्यावरती काही एवढं क्लिक करायला नाही भेटणार फोटो, मग त्यामुळे. आणि मग आम्ही मस्त तिथं हे बघा एकदम पुरं खाली झालेलं. मग आम्ही जाताच तिथलं परिसर पुरा खाली होऊन जायचा. ह्यो एक मला एकदम एकदम छान चमत्कार वाटायचा. आणि सगळ्यांसोबत असं घडतं का मला नक्की सांगा, का माझ्यासोबतच घडलेलं आहे. तर माझ इथं मस्त आम्ही फोटो मिटो घेतले, म्हणून मला तो असा एक प्रकारचा चमत्कारच वाटतो. हे बघा पुरं खाली झालेले, मग तिकडून लाईन स्टार्ट झालेली होती. आणि आम्ही तिथं गणपती जात गणपतीजवळ जाताच सगळं खाली होऊन जायचं. तर आम्हाला एक असं वाटायचं गणपतीने फक्त आमच्यासाठी दर्शन दिलेलं आहे आता सध्यापुरता. मग मी तुम्हाला सांगत होते जे आमच्यासोबत आता घडते ते. आणि माझे मिस्टर बी हँग झालेले होते. ते म्हणाले आपण किती छान दर्शन वगैरे भेटलं आम्हाला. आणि बाहेर आल्यानंतर भरपूर गरमी होत होती, मध्ये एकदम छान थंडावा वाटत होता. आणि मस्त बघू शकता तुम्ही, आम्ही होतो त्या लाईनीत काही गर्दी आहे का नाही. ह्या साईडला बघा किती गर्दी आहे. चलो.